आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी स्वर्गीय भीमरावजी विठोबाजी सायरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मान्य श्री निखिलजी सायरे ॲडव्होकेट व सायरे परिवार यांच्याकडून निराधार निराश्रितांना भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल सायरे परिवारांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी सायरे परिवार वाढण करण्यासाठी आलेला आहे. सायरे काकूसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि या निराधार निराश्रितांना मायेचा घास देण्यात येतो आहे. त्याबद्दल सायरे परिवारांचे मनापासून आभार.
प्रत्येकाने आपल्या आई वडिलांची सेवा करा. मी दररोज कीर्तनाच्या माध्यमातून सांगतोय. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. माझी बसलेल्या पोरांना विनंती, जोपर्यंत मायबाप जिवंत आहे तोपर्यंत सेवा करा गड्या हो. ज्या दिवशी मायबाप जाईल त्या दिवशी माणूस नक्कीच पोरका होतो. आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाला आकार. अग तळप त्या उन्हात आणि रखरख त्या रानात, राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाला आकार. नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगेन. आई देवा पासी मी ग, आई तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार.
म्हणून बसणाऱ्या मायबापाला माझी विनंती बाबा, प्रत्येकानं आपल्या आईवडिलाची सेवा करा. ज्याला वाटत असेल म्हातारपणी आपल्या पोरांनी आपल्याला भाकरी घालावं, त्यांनी पोरांसाठी पैसे कमवू नका, जमीन कमवू नका, त्यांनी फक्त आणि फक्त पोरांसाठी संस्कार कमवा. ज्यांनी म्हातारपणी पैसे कमवले ना बाबा, त्यांची परिस्थिती कशी आहे. तूने नाही पाणी पाजिले, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळ, तूने नाही पाणी पाजिले, माझ्या कुशीतला असून तू बाळ, माझ्या जीवाचा बनला तू काळ, तुझे जीवन भर पुरविले लाळ, राहून अर्ध कोटी सांज सकाळ, मी तुला पाहून प्राण सोडिले रे बाळ, तुने नाही पाणी पाजिले. म्हणून प्रत्येकाला माझे हात जोडून विनंती दादा, प्रत्येकाने आपल्या आई वडिलांची सेवा करा, धर्माची सेवा करा, गायीची सेवा करा. खूप गोड नियोजन तुम्ही सर्व.
आईचे मोल कसे लावाल, आईचे मोल कसे लावाल, बाबाचे त्याग कसे मोजाल, बाबाचे त्याग कसे मोजाल, आईचे मोल कसे लावाल, बाबाचे त्याग कसे मोजाल, कसा लावाल तुम्ही अंदाजा. आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा,
आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा.
आईचे मोल कसे लावाल, बाबाचे त्याग कसे मोजाल, कसा लावाल तुम्ही अंदाजा. आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा,
आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा
आईने देह तुझा घडविला, बाबाच्या कष्टाने तो वाढविला. आईने केले तुला संस्कार, बाबाने पेलला तुझा भार. आईने घास तुला भरविला, बाबाने देह त्याचा झिजविला. सावली आईचा पदर झाला, घामात भिजूनी बाबा तो न्हाला. आई झिजली तुला चंदन केला, तुझ्यासाठी बाबा घोडा झाला. आई ती जागली किती रात, बाबाने जोडले किती हात.
बाबाने जोडले किती हात, बाबाने जोडले किती हात.
पांग फेडशील कसे दोघांचे, मोल लावशील कसे प्रेमाचे.
पांग फेडशील कसे दोघांचे, मोल लावशील कसे प्रेमाचे.
पांग फेडशील कसे दोघांचे, मोल लावशील कसे प्रेमाचे. कोणी मिळेल का तुझ्या पाहजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा.
आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा, आई आहे स्वर्ग बाबा दरवाजा.
आई बाबाने स्वप्ने सारून तुला नेले जगात तारून. त्यांच्या कष्टाने तू उभा झाला, उपकार विसरून दगा केला. तुझ्या हसण्यात गेले भारून, तू निघालास त्यांना सारून. दोघ रडले पदर ते पसरून.